पाऊल वाटा नव्या तंत्रज्ञानाच्या. फीडटेक आणि डेअरी इंडस्ट्री एक्स्पो 2025. दुग्ध व्यवसाय आणि प्रक्रिया उद्योग क्षेत्रासाठी देशातील सर्वात मोठा मेळावा ठरलेला फीडटेक आणि डेअरी इंडस्ट्री एक्स्पो 2025 चिंचवड, पुणे येथील ऑटो क्लस्टर प्रदर्शन केंद्रात मोठ्या उत्साहात सुरू झाला. 3 दिवस चालणाऱ्या या एक्स्पोमध्ये देशभरातील दुग्ध व्यवसायातील संस्था, शास्त्रज्ञ, संशोधक, तंत्रज्ञ, उद्योजक आणि शेतकरी सहभागी झाले आहेत. या प्रतिष्ठित एक्स्पोचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या सोहळ्यास दुग्ध उद्योगातील मान्यवर, बेनिसन मीडियाचे प्रतिनिधी, विविध दूध संघांचे पदाधिकारी, अधिकारी आणि तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी एक्स्पोमधील सर्व स्टॉल्सना भेटी देऊन सविस्तर माहिती घेतली. 2016मध्ये सुरू झालेल्या या एक्स्पोनं अल्पावधीतच देशातील दुग्ध क्षेत्रात महत्वाची ओळख निर्माण केली आहे. इथे पशुखाद्य क्षेत्रातील नव्या संकल्पना, दूध प्रक्रिया तंत्रज्ञान, दूध गुणवत्ता तपासणी उपकरणे तंत्रज्ञान, पॅकेजिंग, थंड साखळी व्यवस्था, ऑटोमेशन, ऊर्जा बचत आणि कचरा पुनर्वापर अशा अनेक विषयांवर माहिती आणि प्रात्यक्षिके सादर केली जात आहेत. या एक्स्पोमध्ये गोकुळ दूध संघ यांनी शेतकऱ्यांसाठी खास स्टॉल उभारला आहे. या स्टॉलमध्ये गोकुळचे संतुलित पशुखाद्य, हर्बल पशुपूरक, त्यातील वैज्ञानिक घटक तसेच चांगल्या पोषणामुळे दूध उत्पादनात होणारी वाढ याबाबत माहिती देण्यात आली. गोकुळच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना जनावरांना योग्य आहार देण्याचे नियोजन, खाद्य निवड आणि व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केले. गोकुळचा हा स्टॉल शेतकरी आणि उद्योग प्रतिनिधींसाठी आकर्षणाचा विषय ठरलाय. उद्घाटनावेळी बोलताना चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, दुग्ध व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहे. शेतकऱ्यांचा विकास साधायचा असेल तर नव्या तंत्रज्ञानाचा वापर आणि वैज्ञानिक दृष्टी आवश्यक आहे आणि नवीन प्रयोग, अंमल आणि सुधारणा यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवता येईल. गोकुळ दूध संघ नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत आला आहे. या एक्स्पोमधील आमचा सहभाग शेतकऱ्यांना वैज्ञानिक पद्धतीनं जनावरांचं संगोपन आणि पोषण व्यवस्थापन शिकवण्यासाठी आहे. या 3 दिवसांच्या एक्स्पोमध्ये विविध तांत्रिक सत्रे, कार्यशाळा आणि चर्चासत्रे आयोजित करण्यात आली आहेत. उद्योग क्षेत्रातील मान्यवर आणि तज्ज्ञ शाश्वत दुग्ध व्यवसाय, ऊर्जा बचत, आधुनिक तंत्रज्ञान आणि गुणवत्ता वृद्धी या विषयांवर मार्गदर्शन करत आहेत. एक्स्पोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन ज्ञान, बाजारपेठेच्या संधी आणि तंत्रज्ञानाची ओळख मिळत आहे. या संमेलनामुळं सहकार क्षेत्र आणि शेतकऱ्यांच्या विकासाला नवी ऊर्जा मिळेल हे नक्की.